Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवप्रताप दिनानिमित्त नालेगाव येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे रक्तदान शिबिर, कारसेवकांचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सन्मान. आज शिवप्रताप दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही नगर शहरात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक धारकऱ्यांनी या रक्तदानाचा हक्क बजावत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवत रक्तदान सर्वश्रेष्ठ दान केले. तर 1990 ते 1992 मध्ये अयोध्येतील राम मंदिर उभारणीसाठी गेलेल्या अहमदनगर शहरातील कारसेवक अनिल सबलोक यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे कौतुक आमदार संग्राम जगताप यांनी केले. याप्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी देवीदास मुदगल, दिनेश जोशी, शिवाभाऊ वराडे, महेश निकम, भूषण झारखंडे, तानाजी देवकर, सचिन शिरसाट, गणेश लाटणे, अनिरुद्ध दंडवते, अतुल गवळी, योगेश गुंजाळ, पिंटू भाऊ पठाडे, रवी चवंडके, मिनेश आजबे तसेच धारकरी उपस्थित होते.
आज शिवप्रताप दिनाचं औचित्य साधून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं आणि आज देखील अगदी सकाळपासूनच मोठ्या संख्येमध्ये युवक वर्ग असेल, अनेक मान्यवर मंडळी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितच शिवप्रताप दिन आपल्याला खरं तर एक तो दिवस हा खरं तर एक वेगळं चित्र सर्वांच्या नजरेसमोर राहतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा रीतीनं खरं तर हा एक वेगळा प्रताप की अफजल खानाच्या रूपाने एक मोठा वध हा खरं तर केला होता आणि म्हणून तो एक दिवस, आजचा दिवस सगळेजण खरं तर एक वेगळा शिवप्रताप दिन म्हणून या ठिकाणी खरं तर आपण साजरा करतो. आणि म्हणून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं गेल्या 3 वर्षापासून एक वेगळी संकल्पना ही समाजामध्ये कुठे रक्तदान शिबिराच्या माध्यमातून राबवली जाते. कोविडनंतरच्या काळामध्ये राज्यभरामध्ये, देशभरामध्ये रक्ताचा मोठा तुटवडा आपल्याला जाणवतो आणि मग त्या माध्यमातून कुठेतरी आपल्या माध्यमातून शिवप्रतिष्ठानच्या पुढाकारातनं चांगल्या प्रकारे रक्तसंकलन झालं पाहिजे अशी एक मनामध्ये धारणा बाळगून आज कुठेतरी त्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला आणि मोठ्या संख्येमध्ये रक्तदानाचं संकलन देखील होत आहे. आणि हा फक्त रक्तदानापुरता नाही तर वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवणं हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातत्याने कार्यक्रम शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राबवत असतं. आणि मग त्याच अनुषंगाने कोविडमध्ये देखील मोफत ॲम्ब्युलन्सची सुविधा ही देखील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आयोजित केली गेली होती. त्यामुळे असंच कार्य या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं पुढच्या काळामध्ये देखील घडत राहो अशीच या निमित्तानं या अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वच शिवप्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी मान्यवर यांना या शिवप्रताप दिनाच्या सर्व नगरवासियांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांनीच याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्या सर्व युवक वर्गाला एक विनंती करतो.
प्रतिष्ठान हिंदुस्थान दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवप्रताप दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असते.
गेल्या कोरोना काळामध्ये जे रक्ताचा जे तुटवडा पडला होता त्याचं महत्त्व ओळखून शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी गेल्या 3 वर्षापासून रक्तदानाचं आयोजन केलं आहे. त्याला भरभरून नगरकर प्रतिसाद देतात. मी त्याबद्दल त्यांचं सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे शिवप्रतिष्ठान आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली गडकोट मोहीम, दुर्गामाता दौड, बलिदान मास असे विविध उपक्रम चालून समाजामध्ये जागृती करीत असतील. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने ज्या वेळेस ॲम्ब्युलन्सची कमतरता होती की लूटमार होत होती, त्यावेळेस दिनेश जोशी यांच्या पुढाकाराने श्री शिवप्रतिष्ठानने एक मोफत ॲम्ब्युलन्स सेवा नगरकरांसाठी दिली होती. त्याचप्रमाणे आता जे रक्तदान होतंय वर्षानुवर्षे त्यात वाढता क्रम पाहून खरंच खूप धन्यता वाटते. जे तळमळीने शिवप्रतिष्ठानचे धारकरी काम करतात त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि जे आम्हाला या उपक्रमामध्ये भरभरून योगदान देतात, मदत करतात, त्यांचं बी मी आभार मानतो. आज या ठिकाणी सकाळी 9 वाजता सुरू झालेलं रक्तदान शिबिर आत्तापर्यंत जवळजवळ 12 वाजेपर्यंत 50 एक रक्तदाते होऊन गेलेत. या रक्तदात्यामध्ये कारसेवक आले होते,
अनिल सबलोक,
अनिल सोबलक यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच बार असोसिएशनचे देवकाते यांचाही देवदत्त शहाणे यांचाही या ठिकाणी सत्कार आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आला.
देवदत्त शहाणे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.